चला भावांनो, आपले तर टिपरं धरलेले आहे तहसीलदारांनी आणि आपण ते मिटवण्यासाठी आपली लगेच फॉर्च्युनर काढली आणि 100च्या स्पीडने निघालो तहसीलदार साहेबापाशी. समोर आपले टिपरापुढे डायरेक्ट तहसीलदार साहेबानं scorpio गाडी त्यांची आडवी लावली, पण आपण गाडी 50 लाखाची घेतलेली. सन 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 100च्या स्पीडने आलो साहेबापाशी आणि तहसीलदार साहेबाला बोललो. तहसीलदार साहेबापाशी गाडी थांबली. तहसील साहेबाला बोललो 5 मिनटं. त्यांना म्हणलं, साहेब चला आपण बाजूला जाऊन मिटू, तर आपली गाडी बाजूला लावा आणि टिपरं समोर जाऊ द्या. तहसीलदार साहेबांनी टिपरं समोर जाऊ दिले, गाडी आपली बाजूला लावली. गाडी बाजूला लावल्यानंतर डायरेक्ट आपली टिपरं काढले आणि तहसीलदार साहेबाला म्हणलं, तहसीलदार साहेब आता मी टिपरं समोर जाऊ देतो. आपण टिपरं गेल्यानंतर लगेच थोडं साईडला जाऊन, गावाच्या बाजूला जाऊन आपण लगेच बोलूता. तर तहसीलदार साहेबांना लगेच तहसीलदार साहेबाची गाडी काढली आणि सन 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 तहसील साहेब कवाशी समोर गेले, आपल्याला पण मेळ पण लागू दिला नाही. कारण तहसील साहेब गाडी इतकी फास्ट असते, इतकी फास्ट असते की बस विषयच नाही. आपल्या टिपराला पण ऐकत नाही आणि आपल्या फॉर्च्युनरला पण ऐकत नाही. आपली फॉर्च्युनर पण उचलून पलट्या खाऊ लागली, पण तहसीलदार साहेबाची गाडी इतक्या सन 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 गेली की लगेच तहसीलदार साहेबाचा फोन आला, गावाच्या बाहेर आलो, लवकर ये. लगेच 108च्या स्पीडने मी तहसीलदार साहेबापाशी गेलो. तहसीलदार साहेबाला बोललो आणि तहसीलदार साहेबाला बोलल्यानंतर थोडं काहीतरी दिलं. त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांनी scorpio काढली आणि इतक्या माझ्यापासून इतक्या फास्ट.